आणि आता पाहूया कृषी क्षेत्रातल्या टॉप घडामोडी. एपीएमसी फळ बाजारात हापूस आंब्याची मोठी आवक झाली आहे. हापूस आंब्याच्या तब्बल साडेतीनशे पेट्या दाखल झाल्यात. या पेटीचा दर साधारणतः सात ते बारा हजार रुपयांपर्यंत आहे. जानेवारी महिन्यातच पहिल्यांदाच एवढी आवक झाल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. मात्र एप्रिल महिन्यात ही आवक कमी असेल असाही अंदाज व्यापाऱ्यांनी वर्तवलाय. साताऱ्यातील वाईमधील फुलेनगर इथं चक्क पांढऱ्या स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेण्यात आलंय. प्रयोगशील शेतकरी उमेश खामकर यांनी अर्ध्या एकरात पांढऱ्या स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे. या स्ट्रॉबेरीला एक हजार ते पंधराशे रुपये किलो भाव मिळतोय. हा देशातील पहिलाच प्रयोग असून फ्लोरिडा पर्ल जातीच्या स्ट्रॉबेरीचं हे पीक आहे. येवल्यात रासायनिक खताच्या किमती वाढल्यात. प्रत्येक किलो मागे शंभर ते दीडशे रुपयांनी वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. अधिक उत्पादन काढण्यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर करावा लागतो. मात्र याच खतांच्या किमती वाढल्यानं उत्पादन खर्चापोटी मोठा भुर्दंड बसतोय. त्यामुळे सरकारनं या खतांच्या किमती कमी कराव्यात अशी मागणी शेतकरी करतायत. वाशिम जिल्ह्यात पीक विमा कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. वाशिम जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना अद्याप पीक विम्याची अग्रिम रक्कम मिळालेली नाहीये. याची विचारणा करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते पीक विमा कार्यालयात गेले होते. अधिकाऱ्यांनी उडवा उडवीची उत्तरं दिल्यानं संतप्त झालेल्या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी पीक विमा कार्यालयाची तोडफोड केली.